नमस्कार. अंकशास्त्रात एक शाखा आहे की एक अद्वितीय विज्ञान आहे. अंकशास्त्रानुसार तुमच्या जन्मतारखेवरून तुमचे भविष्य पाहता येणे शक्य आहे. अंकशास्त्रात फक्त संख्या किंवा आकडेच बोलतात. हे आकडे वाचण्यासाठी तुम्हाला फक्त एक पात्र आणि अनुभवी अंकशास्त्री तज्ज्ञांची गरज असते. जाणून घेऊया कोणत्या जन्मतारखेचे लोक अचानक श्रीमंत होतात. या मूलांकाच्या लोकांमध्ये इतर कोणती वैशिष्ट्य आणि गुण आढळतात? अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेचे अचानक श्रीमंतही होतात. हे लोक जोखीम घेण्यात सर्वात पुढे असतात. सिक्रेटही सांगत नाहीत. विचारसरणी अतिशय स्पष्ट असतात आणि उद्देशपूर्ण. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22, 31 तारखेला जन्मलेल्या लोकांची मूळ संख्या 4 असते. या तारखेला जन्मलेले लोक त्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाकांक्षी आणि असते की संख्येच्या संबंधित लोक खूप मेहनती आणि ध्येय प्रेरित असतात आणि त्यांच्या विचारसरणी अतिशय स्पष्ट आणि उद्देशपूर्ण असते. 4 क्रमांकाचे लोक त्यांच्या ध्येयाकडे काळजीपूर्वक पावले टाकतात आणि वेळेवर काम करण्याची सक्षम असतात. कधी आनंदाच्या लाटा तर कधी अडचणीचे वादळ. क्रमांकांच्या शासकीय ग्रह राहू आहे. राहू हा छायाग्रह आहे जो जीवनात अचानक चढउतार आणण्यासाठी ओळखला जातो. जेव्हा राहूचा एखाद्या व्यक्तीवर प्रभाव पडतो तेव्हा त्याचे जीवन चढउतारांनीच भरलेले असते. म्हणजे कधी आनंदाच्या लाटा तर कधी अडचणीचे वादळ. राहूच्या प्रभावाखाली जन्मलेल्या लोकांनी हे समजते की त्यांना आयुष्यात कधीही मोठ्या संधीचा सामनाही करावा लागू शकतो आणि काही वेळा अचानक समस्या देखील उद्भवू शकतात. कठोर परिश्रमाने कोणतेही ध्येय साध्य करतात. क्रमांकाचे लोक खूप मेहनती असतात. हे लोक आपले कठोर परिश्रमाने कोणतेही ध्येय साध्य करण्यासाठी पूर्ण शक्ती आणि समर्थ काम करण्यासाठी केवळ त्यांचे कार्य अत्यंत प्रामाणिकपणे करत नाही तर त्यांच्या कामात परिपूर्णता आणण्यासाठी वेळ आणि शक्ती देखील देतात. हे अनेक संवेदनशील देखील असतात, ज्यामुळे ते कोणत्याही कामात स्वतःला पूर्णपणे गुंतवून उत्तम कामगिरी करतात.
स्वप्नही साकार करतात. त्यांच्या मेहनतीत कोणतीही कमतरता नाही आणि त्यामुळेच हे लोक त्यांची स्वप्ने साकार करू शकतात. याशिवाय ते कोणत्याही परिस्थितीत त्वरित निर्णय घेण्यास आणि हुशारीने निर्णय घेण्यास सक्षम आहेत, ज्यामुळे त्यांना यश मिळते. हे लोक त्यांच्या कामात कोणतेही काम पूर्ण प्रामाणिकपणे करतात. त्यांची शिस्त आणि शहाणपण त्यांना पैसे मिळवण्यात मदत करते. जेव्हा हे लोक कठोर परिश्रम करतात तेव्हा त्यांना यश आणि समृद्धीही मिळते. जोखीम घेण्यास घाबरतही नाहीत. क्रमांक 4 असलेले लोक लढाऊ आहेत आणि जोखीम घेण्यास घाबरत नाहीत. नवीन कल्पना आणि नवीन कल्पना त्यांच्या मनात नेहमी येतात. हे लोक पुढे जातात आणि नवीन स्वीकारतात, त्यामुळे नवीन ओळख यश मिळते. नवीन पूर्ण स्वभाव त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवतात आणि जीवनात प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्यात मदत करतात. सातत्याने ठेवून पैसेही कमवतात. क्रमांकाचे लोक तर्कशुद्ध आणि शिस्तप्रिय असतात. हे लोक त्यांच्या कामात कार्यक्षमता आणि सातत्य ठेवून पैसे कमवतात. अनेकदा त्यांनी त्यांच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित केले की त्यांच्याकडे पैसे वाहू लागतात. ते कोणत्याही क्षेत्रात असले तरी ते आपल्या मेहनतीतून आणि वेळेवर काम करण्याच्या शैलीतून संपत्ती आणि संपत्ती निर्माण करतात. राहूच्या प्रभावामुळे या लोकांची अचानक प्रगती होते. शुभ रंग आणि दिवस. क्रमांकासाठी काही विशेष शुभ रंग आणि दिवस आहेत जे त्यांचं यश आणि मानसिक शांततेसाठी मदत करतात. शुभ रंग फिकट रंग आणि गुलाबी रंग 4 क्रमांकासाठी विशेष शुभ मानले जातात. या रंगाचा वापर केल्याने मानसिक शांती मिळते. त्यांच्या संवेदनशील सकारात्मकता दिशेने मार्गदर्शनही केले जाते. गुलाबी रंग त्यांची ऊर्जा संतुलित करते, त्यामुळे त्यांच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करता येते. शुभ दिवस रविवार आणि शनिवार हे विशेष क्रमांक 4 साठी शुभ आहे. रविवार हा आत्मविश्वास आणि मानसिक ऊर्जेचे प्रतीक आहे, तर शनिवार व्यक्तीचे कठोर परिश्रम करून यशाचे दरवाजेही उघडतात. हे दोन्ही दिवस त्यांच्या कार्यक्षमतेसाठी, यशासाठी खूप महत्त्वाचेच मानले जातात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.